अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 7 तारखेला चंद्रग्रहण आहे. आता ह्या चंद्रग्रहणाचा कालावधीमध्ये काय नियम आहे ज्याचं पालन आपल्याला करायचं आहे? सर्वप्रथम ज्या काही गर्भवती महिला आहेत त्या संदर्भात खूप जास्त भीती असते, तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत की नेमकी मध्यकाळ, मोक्षकाळ आणि वेध कधीपासून पाळावे आणि तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल, गर्भवती महिला असेल तर त्यांनी काय काळजी घ्यावी आणि ह्या कालावधीमध्ये नेमकं काय करावं आणि काय करू नये त्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम चंद्रग्रहण म्हणजे काय? बघा, जेव्हा पृथ्वी ही चंद्र आणि सूर्य याच्यामध्ये येते तेव्हा त्याला चंद्रग्रहण असं म्हणतात आणि ह्या परिस्थितीमुळे पृथ्वीची सावली ही चंद्रावर पडते आणि कितीही नाही म्हटलं तर थोड्या वेळासाठी जरी पौर्णिमा असणार आहे, थोड्या वेळासाठी चंद्र झाकणार आहे आणि जेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते तेव्हा चंद्राचा रंग हा तांब्याचा जो आपला तांब्या असतो ना त्या रंगासारखा होतो, ज्याला आपण चंद्रग्रहण असं म्हणतो. जेव्हा चंद्राची सावली ही नाहीशी होते तेव्हा ना जे काही सूक्ष्मजीव आहे ना, जे काही विषाणू आहेत त्याचा संसर्ग खूप जास्त प्रमाणात पसरतो. मग त्याच्यामुळे ह्या ग्रहण काळात अन्न न खाणं किंवा आपल्या घरातलं जे काही अन्नधान्य आहे त्याच्याची आपण थोडीफार काळजी घेत असतो. याच्यात बघा, सगळेच लोक ग्रहण पाळतात असं नाही. जे लोक काही पाळत नाही त्यांनी काहीच पाळू नये आणि ज्या लोकांना भीती आहे तर त्यांनी सुद्धा भीती बाळगू नये, कारण चंद्रग्रहण हे वाईट आहे असं अजिबात नाही आहे. एवढंच आहे की जी काही शास्त्रीय दृष्ट्या माहिती आहे की थोडीफार काळजी वगैरे आपणही घेणं, आपल्या घरच्यांची पण घेणं हे महत्त्वाचं आहे. बघा, आता जो वेध काळ आहे तर हा रविवारी म्हणजे 7 तारखेला रविवारी दुपारी 12:37 वेध काळ लागणार आहे. मग काही 12 नंतरच खायचं नाही का, असं अजिबात नाही. ह्या वेध काळात ना तुम्हाला मी शॉर्टकट सांगते. हा जो वेध काळ आहे 12:37 आधी ना तुम्ही खाऊन घ्या. म्हणजेच काय, दुपारचं जेवण हे तुम्ही 12:37 खाऊ शकता. आणि जो काही काळ सुरू होतो, जो काही चंद्रग्रहणाचा काळ खरा तर सुरू होतो तर तो 5:50 सुरू होतो. मग एकदा 12:35 जेवण केल्यावर नंतर जेवणच करायचं नाही का, तर असं अजिबात नाही आहे. जो ग्रहणाचा काळ आहे तो तुम्हाला सांगते. बघा, ग्रहण स्पर्शाचा जो काळ आहे तो रात्री 9:57 सुरू होणार आहे. ग्रहण मध्यचा जो काळ आहे तो रात्री 11:42 सुरू होणार आहे आणि ग्रहण मोक्ष हा 1:27 आहे. म्हणजेच काय, टोटल जो ग्रहणाचा कालावधी आहे हा 3 तास 3 तास 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. आता तुम्हाला थोडक्यात सांगते, सकाळचं जेवण ना 12 वाजून 37 मिनिटांपर्यंत तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर 5 वाजून 50 मिनिटांच्या आधी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जेवा, नाहीतर 9 वाजून 57 मिनिटं म्हणजे 10च्या आत उरकून घ्या, सगळं जेवण खावण तुम्ही उरकून घ्या. 9 वाजून 57 मिनिटांनी ग्रहणाचा काळ सुरू होणार आहे. बघा, आपल्या घरात जर आजारी व्यक्ती असेल किंवा जर कोणी लहान बाळ असेल किंवा गर्भवती महिला असेल त्यांना सांगते बघा, ह्या कालावधीमध्ये म्हणजे खरं तर 5 वाजून 50 मिनिटांनीच आपल्याला वॉशरूमचा वापर नाही करायचा आहे, मलमूत्र विसर्जन तुम्हाला करायचं नाही. पण बघा, जर तुम्हाला अगदी मेडिकल प्रॉब्लेम आहे, आपलं जेव्हा 8वा 9वा महिना होतो तेव्हा आपलं ब्लॅडर खूप लवकर भरतं आणि आपल्याला वारंवार वॉशरूमचा वापर करावा लागतं, वारंवार आपल्याला मलमूत्र विसर्जन करावं लागतं. मग अशा वेळेस तुम्ही गेला तरी चालेल, कारण ह्या सगळ्या नियमांपलीकडे तुमची काळजी, तुमची तब्येत महत्वाची आहे. मग काय करायचं, मग 5 वाजून 50 मिनिटांनी तुम्ही मलमूत्र विसर्जन वगैरे सगळं करू शकता. 9 वाजून 57 मिनिटांनंतर म्हणजे 10 नंतर तुम्हाला काय करायचं ना ते तुम्हाला सांगते. बघा, सगळ्यात आधी तर गर्भवती महिलांनी चिरणं, कापणं ह्या गोष्टी करूच नाही. आता हे कितपत खरं आहे कितपत खोटं आहे माहिती नाही, पण अर्थात गर्भात एक बाळ आहे तर आपण ह्या काळजी घेणं महत्त्वाचं आहे. ज्यांना नाही घ्यायचं त्यांनी नाही घेतली तरी चालेल, पण मला माहिती आहे की आपण कितीही म्हटलं तरी पण ह्या गोष्टींचं आपण पालन करतो. बघा, सगळ्यात आधी तर चंद्रग्रहण हे रात्री असणार आहे. तुम्ही जेमतेम 11-12 वाजेपर्यंत जागाल, नंतरचं काय, नंतर तर आपण झोपूनच घेतो. मग काय करायचं, जोपर्यंत तुम्ही जागे आहे 5 वाजून 50 मिनिटांनंतर संध्याकाळी तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. नाम जप करायचा आहे, तुम्ही तर्पण विधी करू शकता, तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका म्हणजे गुरुचरित्राचा 53 अध्याय किंवा गुरुचरित्र अवतरणिका, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता, नवनाथ पारायण करू शकता किंवा नवनाथांचे अवतरणिका तुम्ही पठण करू शकता. गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र जे तुम्हाला येतं, व्यंकटेश स्तोत्रम, श्री सुक्तम जेवढं तुम्हाला जमतं, आणि दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, मल्हारी सप्तशती पाठ तुम्ही करू शकता. जेवढी सेवा तुम्हाला करता येईल ना तेवढी करा. ह्या चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये बरेच लोक असं आहे की एखादा मंत्र सिद्ध करता, एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्वतःच्या कमरे इतक्या पाण्यापर्यंत ते एकदा जरी तो मंत्र जप केला तरी तो मंत्र सिद्धी होतो. तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचं तुम्ही अखंड जप करू शकता. आणि खरं सांगू का, मनाचा कारक चंद्र हा मनाचा कारक आहे आणि प्रत्येकाचं मन खूप जास्त चंचल असतं, इकडे तिकडे भरकटत असतं. ज्यांचा चंद्र बलवान होतो ना तो प्रत्येक गोष्टीमध्ये मात करू शकतो, प्रत्येक डिसिजन त्याचा कधी चुकत नाही. एखाद्याच्या पत्रिकेत जर चंद्र खराब असेल ना तर नक्कीच त्याने ह्या चंद्रग्रहणामध्ये नक्कीच त्याने जास्तीत जास्त उपासना करावी. आणि तर तुम्ही ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्ही मंत्र जप करावा. जेवढी जास्त तुम्हाला सेवा करता येईल तेवढी जास्त तुम्ही सेवा करा. भले तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करत असाल, तुम्हाला जेवढी सेवा करता येईल ना तेवढी करा. प्रेग्नेंट महिलांना सांगते ना, 9 वाजून 57 मिनिटं झाले ना, एका बंदिस्त खोलीत बसा. बंदिस्त खोली म्हणजे काय, ते चंद्रग्रहण बघू नये. आता ज्यांना वाटतंय त्यांनी बघावं, ज्यांना वाटतंय त्यांनी अजिबात बघू नये. काय काय करायचं, तुम्ही दिवाणवर बसा, तुम्ही खुर्चीवर बसा, तुम्ही छानपैकी जेवढे मंत्र स्तोत्र तुम्हाला येतात, रामरक्षा तुम्ही सिद्ध करू शकता, तुम्ही मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा, ज्या सेवा तुम्हाला माहिती आहे आणि ज्या सेवा तुम्ही करू शकता तेवढ्या सेवा तुम्हाला करायच्या. मग ते किती पण असो. आता काय होतं ना, 10चा टाइम असतो, आपण जेमतेम 12पर्यंत झोपून जातो, काही हरकत नाही. तुम्ही चंद्रग्रहणाच्या काळात झोपलात तरी हरकत नाही. तुम्ही तर्पणविधी, तुम्ही पितरांची सेवा, तुमच्या गुरूंची सेवा, तुमच्या कुळदेवीची सेवा सगळं तुम्ही करू शकता. आता सगळं जागरण करणं जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करावी, नाही शक्य होत तर तुम्ही जागरण नाही केलं तरी चालतं. हे काही नियम होते जे तुम्हाला पाळायचे आहेत. आता एखाद्या वेळेस असं होतं की खरं तर 10 वाजे नंतर तुम्ही वॉशरूमचा वापर नाही करू शकत किंवा तुम्ही अन्नग्रहण तर करूच नका, तुम्हाला मी सांगते. मग अशा वेळेस तुम्ही 10च्या आत भरपूर खाऊन घ्या, त्याच्याबरोबर तुम्ही गोळ्या वगैरे असेल तुमच्या त्या घेऊ शकता. एवढंच आहे फक्त तुम्हाला की वॉशरूमचा वापर टाळावा. पण अगदी 12 वाजता जर तुम्हाला वॉशरूम आली की नाही मला जायचंच आहे आणि मी गेल्याशिवाय होतच नाही, मग अशा वेळेस तुम्ही नाही पाहिलं तरी चालेल. कारण शास्त्रात पण तेच सांगितलं आहे की जर तुमची तब्येत बरी नाही आहे, एखाद्याला युरिनचा प्रॉब्लेम असतो, त्याला कंट्रोल नाही करू शकत, तर मग अशा वेळेस तुम्ही ते थांबवलं म्हणजे तुम्ही नाही थांबवलं तरी चालेल, तुम्ही करू शकता. पण ज्यांचं सगळं ठणठणीत आहे ते करू शकता. सत्यनारायण, अरे आवर्जून सत्यनारायण करायचं आहे, भगवान विष्णूंची सेवा. चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये तुम्ही दान धर्म कर्म करू शकता. जसं की अगदी 10 वाजता मग आंघोळ करायची असते. रात्री जो काही ग्रहणाचा काळ असतो, मग तुम्ही आंघोळ वगैरे करून तुम्ही मंत्र साधना उपासना करू शकता. आणि मग एकदा तुमचं ग्रहण सुटलं, मग 1 वाजून 27 मिनिटांनी ग्रहण सुटलं की बरेच लोक डबल आंघोळ करता आणि मग तुम्ही दान धर्म करू शकता. आता 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत कोणी जागणार पण नाही आणि कोणी डबल आंघोळ पण नाही करणार आहे. मग अशा वेळेस तुम्ही झोपून घ्यावं, सकाळी उठून आंघोळ करावी आणि छानपैकी बघा, आता आधीच्या काळात आपणही करायचो आणि आता पण करतो. आपल्या घरातले जे धान्य आहे, मग गव्हाचं पीठ आहे, बाजरीचं ज्वारीचं पीठ आहे, त्याच्यामध्ये ना प्रत्येकामध्ये तुळशीची पानं टाकायची. जे काही तुमचं अन्नधान्य असेल, जेव्हा किंवा एखादी भाजी बनवली आहे जी जास्त झाली आहे, त्याच्यात पण तुम्ही तुळशीपत्र टाकू शकता. आता याचं कारण काय तुम्हाला सांगते बघा. तुळशीमध्ये सुद्धा जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा चंद्रग्रहण होतो ना, तेव्हा विषाणूचं संक्रमण ना खूप जास्त प्रमाणात होतं, कारण चंद्र झाकलेला असतो. मग अशा वेळेस आपल्या अन्नधान्यामध्ये त्या विषाणूचा समाविष्ट जरी झाला तरी सुद्धा त्या विषाणू जरी झाले ते चुकून तरी सुद्धा आपण जेव्हा तुळस त्याच्यामध्ये टाकत असतो तर त्या तुळशीमुळे, त्या तुळशीच्या वापरमुळे, त्या तुळशीच्या सुगंधामुळे, कारण तुळशीमध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असते, जरी काही एखादा विषाणू आला असेल तरी सुद्धा तो त्या अन्नधान्यामध्ये जात नाही, हे त्याचं कारण आहे. मग तुमच्याकडे डाळी साळी असेल किंवा गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, बाजरीचं पीठ जे काही असेल त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. ग्रहण वाईट नाही आहे. फक्त प्रेग्नेंट महिलांना काही नियम आहे जे पाळायचे आहे.
जसं की 10च्या आत खाऊन घ्यावं, सकाळी 12:30च्या आत खाऊन घ्यावं. आता मग 12 आणि 7च्या मध्ये खायचंच नाही का, असं अजिबात नाही आहे. तुम्ही खाऊ शकता, भरपूर खाऊ शकता, पण सात्विक राहा. ह्या असं म्हणतात की ह्या कालावधीमध्ये आपण की अर्थात जेव्हा आपला हा काळ सुरू होतो, वेदाचा काळ सुरू होतो, तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं. बाकी तुम्ही सामूहिक सेवा किंवा तुम्ही अगदी वाचता नाही येत, लिहिता नाही येत, यूट्यूबला जे मंत्र, स्तोत्र, साधना तुम्ही करू शकता. आता ग्रहणाच्या काळात मोबाईलचा वापर नाही करायचा असं कुठंच सांगितलं नाही आहे. तुम्ही मंत्र, साधना, उपासना तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही एक दिवसीय मंडल करू शकता, तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करू शकता. ह्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकता आणि कुठली पण मंत्र साधना आहे, जे काही स्तोत्र आहे ते तुम्ही सिद्ध करू शकता. ह्या कालावधीमध्ये केलेल्या सेवेचं अनंत पटीने पुण्य आपल्याला मिळत असतं. आणि नक्कीच ज्याचा चंद्र खराब आहे त्याने ते नक्कीच उपासना करावी आणि प्रत्येक जणाने चंद्राची उपासना करावी. अगदी 10 वाजेनंतर 10 ते 1:30 वाजेपर्यंत एक माळ जरी तुम्ही ओम सोम सोमा ओम सोम सोमाय नमः ह्या मंत्राचा जरी जप केला तरी तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. जेवढी सेवा तुम्हाला करता येईल तेवढी तुम्ही करा. चंद्रग्रहण वाईट वगैरे आहे असं अजिबात नाही. आजकाल काय झालं आहे ना की आपण कितीही नाही म्हटलं ना तरी पण ह्या गोष्टी करणं, आता ज्या महिला प्रेग्नेंट नाही आहेत त्या चिरू शकता. अगदी तुम्ही 10च्या आत पटापट पटापट स्वयंपाक करून भांडे वगैरे घासून तुम्ही मोकळ्या, जास्तीत जास्त तुम्ही सेवा करा, एवढंच होतं बघा. आता जर काही अडचण असेल, काही शंका असेल तर कमेंट करून विचारा. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजाच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.